मुंबईतील stylish underworld don Haji Mastan यांची मुलगी हसीन मस्तान मिर्झा हिने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांना सार्वजनिक आवाहन केलंय, ज्यात तिने दशकांच्या यातना आणि न संपणाऱ्या कायदेशीर संघर्षानंतर न्यायाची विनंती केली आहे. हात जोडून तिने केंद्रीय नेतृत्वाला हस्तक्षेप करण्याची विनंती केली, जेणेकरून तिचा दीर्घकाळ प्रलंबित असलेला खटला पुन्हा उघडता येईल. यामुळे पुन्हा एकदा हाजी मस्तानच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. काय आहे तो खटला आणि हसीन मस्तान या व्हिडिओमध्ये काय म्हटली आहे, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अर्णेश जोशी आणि आपण पाहतायत cut To Cut. हाजी मस्तानची मुलगी हसीन मस्तानने आरोप केलाय की तिच्या पतीने आठ वेळा लग्न केले, तिला सतत मानसिक त्रास दिला. त्याने असंही म्हटलंय की तिला बाराव्या वर्षी बालविवाह करण्यास भाग पाडण्यात आले आणि नंतर तिच्या मुलीची हत्या आणि फक्त तेवीस वर्षाची असताना तिच्या केस उपटून टाकण्यात आलेल्या हल्ल्यासह गंभीर हिंसाचार सहन करावा लागला. या आरोपानंतरही ती म्हणते की आरोपी वर्षानुवर्ष न्यायालयात हजर राहत नाही, ज्यामुळे तिला खटला यंत्रणेत अडकला आहे. ती म्हणते की तिच्या ओळखीवर वारंवार प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. काही जणांचा असा दावा आहे की ती हाजी मस्तानची मुलगी नाही. यावर उत्तर देताना ती म्हणते की जर कोणी तिच्या वंशावर वाद घालत असेल तर तिला पुरावे सादर करायला पाहिजेत. हसीनच्या वडिलांचे नाव हा तिचा अधिकार आहे आणि तिच्या ओळख नाकारणे हा अन्यायाचा आणखी एक प्रकार बनला आहे. हसीन म्हणते की तिच्याकडे ना घर आहे ना आर्थिक आधार आणि वर्षानुवर्षे एका न्यायालयीन तारखेपासून दुसऱ्या न्यायालयीन तारखेपर्यंत खटले चालवत राहिले आहेत. तिच्या मुलीच्या आग्रहावरून ती तिच्या पतीच्या सातव्या पत्नीसोबत काही काळ राहिली असली तरी तिला जुहू बंगला देण्यात आला नाही, ज्याचे तिला वचन देण्यात आले होते, किंवा कोणतीही भरपाई देण्यात आली नाही, असा तिचा आरोप आहे. पंतप्रधानांना केलेल्या विनंतीमध्ये तिने केंद्र सरकारला तिहेरी तलाक कायद्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि मुस्लिम महिलांना न्याय मिळवून देणारे हे एक महत्त्वाचे पाऊल असल्याचे म्हटले. कायदा मंजूर करताना दाखवलेल्या त्याच धाडसामुळे तिचा खटला पुन्हा उघडण्यास मदत होईल आणि तिच्या पतीला न्यायालयाला सामोरे जाण्यास भाग पाडले जाईल असा तिचा विश्वास आहे. माझा नवरा माझ्या मामाचा मुलगा आहे, त्याने माझ्यावर खूप अन्याय केले. त्याने गेलेल्या आठ लग्नांपैकी एक इंदूरचं, एक मुंबईचं आणि एक पुण्याचं आहे, तरीही त्याने माझे आयुष्य उद्ध्वस्त केले. माझं लग्न फक्त बारा वर्षाचे असताना जबरदस्तीने करण्यात आलं. मी कोणतीही गुन्हेगार नाही, मी फक्त माझा हक्क मागते. माझ्या वडिलांच्या नावाची बदनामी बाजूला ठेवा आणि मला एक सामान्य नागरिक म्हणून न्याय द्या. ती आता फक्त दोन गोष्टी मागते. हाजी मस्तानची मुलगी म्हणून तिची ओळख औपचारिकपणे मान्य व्हावी आणि तिचा खटला पुन्हा उघडावा, जेणेकरून अखेर न्यायालयात तिला न्याय मिळू शकेल. ती सरकारला विनंती करते की तिच्या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी व्हावी आणि तिला संरक्षण देण्यात यावं. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोकांमध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. काही लोक तिच्या बाजूने उभे राहिलेले आहेत, तर काही जण म्हणतायत की कायदा आपलं काम करेलच. मात्र सध्या तरी सरकारकडून किंवा संबंधित यंत्रणेकडून अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. एकंदरीत हाजी मस्तान यांच्या मुलीचा हा व्हिडिओ भावनिक असून त्यातून न्याय मिळावा ही तिची तळमळ स्पष्टपणे दिसून येते. पण यामुळे पुन्हा चर्चेत आलेले हाजी मस्तान कोण आहे? जसं की मी आधी म्हटलं की एकेकाळी मुंबईवरती राज्य करणारे हाजी मस्तान आज त्यांच्याच मुलीला सरकारसमोर न्याय मिळावा म्हणून विनंती करावी लागते. तर जाणून घेऊयात कोण आहेत हाजी मस्तान.
British काळात सुरू झालेल्या तस्करीला काही गुन्हेगारांनी मिळून माफिया ट्रायंगल उभं करून उभारी दिली. त्यांनी खून, तस्करी, खंडणी, जुगार आणि बॉलिवूड यावर ताबा मिळवला आणि तेव्हा निर्माण झालं मुंबई अंडरवर्ल्ड. आणि या माफिया ट्रायंगलचा मुख्य मेंदू होता मस्तान मिर्झा उर्फ हाजी मस्तान. एकोणीसशे सव्वीस रोजी जन्माला आलेला मस्तान मिर्झा कुटुंबाच्या आर्थिक परिस्थितीमुळे मुंबईत आला. डॉकवरती कुली म्हणून काम करू लागला. कामादरम्यान मस्तानने डॉकवर काम करणाऱ्या लोकांसोबत मैत्री करण्यास सुरुवात केली. त्याच दरम्यान मुंबईच्या गालिब शेखसोबत मस्तानची ओळख झाली. गालिबला पण एका हुशार मुलाची गरज होती. तेव्हा जहाजातून केल्या जाणाऱ्या तस्करीबद्दल मस्तानला समजलं. साठच्या दशकात सोन्याचं आयात शुल्क जास्त असल्यामुळे लोक परदेशाहून सोन्याची तस्करी करत होते. मस्तानला पण मुंबईत येऊन दहा वर्ष झाली होती, पण परिस्थितीत काहीच बदल झाला नव्हता. त्यामुळे हळूहळू त्याने या धंद्यात स्वतःची ओळख निर्माण करायला सुरुवात केली. मस्तानचा धंदा थेट तस्करीवर चालायचा, पण हिंसा त्याला नको होती असं लोक म्हणतात. जहाजातून सोनं, इलेक्ट्रॉनिक वस्तू, परदेशी कपडे गुपचूप उतरवले जायचे. पोलिसांना हाताशी धरून सीमा शुल्क अधिकाऱ्यांना पैसे देऊन हा धंदा फुलत होता. याच दरम्यान मुंबईमध्ये आणखी दोन गुन्हेगार स्वतःचं वर्चस्व निर्माण करत होते, करीम लाला आणि वरदराजन मुदलियार. अफगाणिस्तानातून आलेला करीम लाला पठाण जुगारघर, मटका, दारूची तस्करी, हफ्ता वसुली असे गुन्हे करून स्वतःच्या पठाण गँगचं वर्चस्व निर्माण करत होता. त्याची शारीरिक ताकद, पठाण गँग आणि हिंसक पद्धत यामुळे करीम लाला याला गॉडफादर असं नाव पडलं. तसंच दादर, डोंगरी भागात गरिबांना मदत करणारा, मंदिरं, बाजारा उभारणारा, पण या सगळ्यासाठी पैसे तस्करी करून कमवणारा वरदराजन मुदलियार उभा राहिला. त्याला लोक रॉबिनहुड म्हणायचे. हाजी मस्तान, करीम लाला आणि वरदराजन या तिघांनी मिळून Mumbai mafia triangle सुरू केलं. त्याच्या शब्दाशिवाय मुंबईत मोठा धंदा करणं अशक्य होतं. बंदर, जुगार, मटका, सिनेमे सगळीकडे यांचीच दहशत होती. पण हाजी मस्तान हे बाकी गँगस्टर्सपेक्षा खूप वेगळे होते. त्यांनी हिंसेपेक्षा हुशारी, स्टाईल आणि समाजकारणाने काम केलं. ते स्वतःला व्यापारी म्हणून घ्यायचे. त्यांनी कधी थेट हिंसेत भाग घेतला नाही. पांढऱ्या रंगाचे कपडे, काळा चष्मा, आलिशान कार आणि फिल्मी हिरोसारखी स्टाईल. लोक त्यांना मुंबईचा स्टायलिश डॉन म्हणायचे. तसंच हे डॉन हाजी मस्तान कायम बॉलिवूडशी जोडले गेलेत. या काळात चित्रपट निर्मितीसाठी प्रोड्युसर्सलाही मस्तान पैसे पुरवायचे. मोठमोठ्या कलाकारांशी त्यांची मैत्री होती. दिलीप कुमार, अमिताभ बच्चन, राज कपूर, धर्मेंद्र, फिरोज खान आणि संजीव कपूर यासारखे दिग्गज बॉलिवूड अभिनेते त्यांचे मित्र होते. बॉलिवूडमध्ये त्यांची ओळख डॉनपेक्षा जास्त सेलिब्रिटी अशी होती. त्यांच्या आयुष्यावर आधारित Once Upon a Time in a Mumbai सगळ्यांनी बघितलाच असेल. तसंच अमिताभ बच्चनचा Deewar हा चित्रपट देखील हाजी मस्तानवर आधारित आहे. असं म्हणतात की हाजी मस्तान मधुबालाचे प्रचंड मोठे चाहते होते. त्यांना तिच्याशी लग्न करायचं होतं, पण हे शक्य झालं नाही. त्यानंतर त्यांनी मधुबालासारख्या दिसणाऱ्या सोना या अभिनेत्रीसोबत लग्न केलं. मस्तानने सोनाच्या अनेक चित्रपटांना फायनान्स केलं होतं, पण तिचे चित्रपट फ्लॉप गेले. ज्या मुंबई अंडरवर्ल्डने अनेक गुन्हे दाखवले त्यानेच प्रेमही दाखवलं. सोना आणि हाजी मस्तान यांची लव्ह स्टोरी खूपच प्रसिद्ध झाली होती. त्याच दरम्यान काही महत्त्वाच्या घटना घडल्या. वरदराजन गुन्हेगारी सोडून निघून गेला. त्यानंतर मुंबई अंडरवर्ल्डमध्ये फक्त मस्तान भाई म्हणजेच हाजी मस्तान यांचं नाव होतं.
एकोणावीसशे सत्तर येईपर्यंत मस्तानने मुंबईवर आपली वेगळी जागा निर्माण केली होती. मुंबईच्या समुद्रावर फक्त मस्तानचंच शासन चालत होतं. तसंच पोलीस आणि कायद्यालाही ते मानत नव्हते. पोलिसांनी त्यांना एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये अटक केली होती आणि त्यांच्यासाठी व्ही I P treatment त्यांना मिळत होती. त्यांना तुरुंगात न टाकता एका बंगल्यामध्ये नजरकैद करून ठेवण्यात आलं होतं. पोलिसांना पण आदराने सलाम करायला लावणारे मस्तान यांनी अनेक पोलिसांना आर्थिक मदत केली होती. त्याचाच गैरफायदा मस्तान यांनी उचलला. पण मस्तानच्या अटक होण्यामागचं कारण त्यावेळेसच्या पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या. अठरा महिने ते कैदेत राहिले. आणीबाणीनंतर जनता पार्टी सत्तेत आली. त्यांनी मस्तानसोबत जवळपास चाळीस कुख्यात तस्करांना सोडवलं. कारण मस्तानने आणीबाणी लागू होण्यापूर्वी अनेक मोठ्या नेत्यांना पोलिसांपासून वाचण्यासाठी मदत केली होती. त्यामुळे जनता पार्टी सरकारने मस्तानची मदत केली. पण यानंतर मात्र मस्तान यांनी एकोणीसशे ऐंशीमध्ये गुन्हेगारी विश्व सोडून राजकारणाकडे आपले मन वळवले. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये महाराष्ट्राचे दलित मुस्लिम सुरक्षा महासंघ पक्षाची सुरुवात केली. एकोणीसशे नव्वदमध्ये पार्टीचे भारतीय अल्पसंख्याक महासंघ असे नामकरण करण्यात आलं. बॉलिवूड सुपरस्टार Dilip Kumar यांनी या राजकीय पक्षाचा भरपूर प्रचार केला, पण पक्षाला राजकारणात यश मिळाले नाही. तरी निवडणुकीमध्ये काळ्या पैशाचा मोठ्या प्रमाणात वापर झाला. त्यातून निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात पैसा वापरण्याच्या प्रथेला देखील सुरुवात झाली होती. यानंतर पुढे एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये हाजी मस्तान यांचा मृत्यू झाला. मुंबईमध्ये अनेक माफिया डॉन उदयास आले, पण एका नावाने मुंबई अंडरवर्ल्डला एक नवीन ओळख दिली आणि ग्लॅमरला अंडरवर्ल्ड सोबत जोडले. हे नाव आहे माफिया हाजी अली मस्तान उर्फ स्टायलिश डॉन हाजी मस्तान, मुंबईचा पहिला माफिया डॉन. पण आज त्यांच्याच मुलीला सरकारसमोर न्यायाची मागणी करावी लागते. याच परिस्थितीत जर हाजी मस्तान जिवंत असते तर त्यांनी काय केलं असतं? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी Cut To Cutla नक्की सबस्क्राईब करा.